जय भीम मित्रांनो, आज 20 मार्च हा दिवस दलितांच्या उत्थानासाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चवदार तळ्याचा जो सत्याग्रह आहे तो सत्याग्रह यशस्वीपणे पार पाडला. त्याची आठवण आजही करोडो दलितांच्यामध्ये होत आहे. हा दिवस दलितांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी या समता प्रस्थापित करण्यासाठी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि एक प्रकारचं समाजाला न्याय देण्याच्या अनुषंगानं, कुठेतरी समानता आणण्याच्या अनुषंगानं जे बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतीचं रणशिंग फुंकलं होतं, तीच तारीख 20 मार्च होती. 20 मार्च 1927मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जो जातीवाद फोफावला होता, दलितांची कत्तल केल्या जात होती, दलितांना पाणी पिण्यासाठी मनाई केली जात होती, त्यांच्यासोबत छुआछूत केली जात होती. अशा परिस्थितीमध्ये पाण्या वाचून तडफडणारा हा दलित समाज, या समाजाला कुठेतरी न्याय देण्याची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी केली आणि रस्त्यावर उतरून आपल्या हजारो अनुयायासह चलो महाड असा नारा दिला आणि या महाडचा रणसंग्रामामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी मोठी क्रांती घडवून आणली. स्वतः त्या ठिकाणी पाणी प्राशन करून आपल्या हजारो लोकांना त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी तो तलाव खुला करावा अशा प्रकारचं आवाहन या सरकारला केलं आणि जातीवाद्यांच्या एक प्रकारे त्यांना एक चपराक दिली की तुम्ही जर का दलितांना अशाच पद्धतीनं वागणूक देत असाल तर याद राखा, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी पाणी प्राशन करू, अशा प्रकारचा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी दिला होता. त्याप्रमाणे दरवर्षी महाडच्या क्रांतीभूमीला स्तंभाला वंदन करण्यासाठी त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी आपल्या महिला, दलित महिला असतील, त्या ठिकाणी सर्व युवक असतील, जनता असेल, लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी जमते आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी, त्या स्थळाला भेट देण्यासाठी, त्यातलं पाणी चाकण्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन गावाकडे परतण्यासाठी तो माणूस त्या ठिकाणी येत असतो, नतमस्तक होतो बाबासाहेबांच्या ठिकाणी. अशा या दिनाला मी या अशा 20 मार्च क्रांतीभूमीला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या लढ्याला मी वंदन करतो आणि सर्व जनतेला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.